परिवार एंटरप्राइजेस महिला विकास तर्फे दरवर्षी महिलांतर्फे ठाण्यातील नौपाडा विष्णुनगर येथील महिलांनी तयार केलेल्या फराळाचा स्टॉल लावण्यात आलेला आहे. याचं उद्घाटन ठाणे शहर विधानसभेचे लोकप्रिय आमदार संजय केळकर यांच्या हस्ते करण्यात आला. या स्टॉलवर भाजणीची चकली, शंकरपाळे, करंजी, पोहा चिवडा, बेसन लाडू, तुपातले बेसन लाडू, रवा लाडू, तिखट शेव, महालक्ष्मी चिवडा इत्यादी पदार्थ एका बॉक्समध्ये पॅकिंग करून विक्रीकरिता ठेवण्यात आलेले आहे. शिवाय हा फराळ रिटेल भावामध्ये मिळणार आहे. यासाठी ठाणेकर नागरिकांनी या स्टॉलला अवश्य भेट द्यावी असं आवाहन यावेळी आमदार केळकरजी यांनी केलेलं आहे. सदर कार्यक्रमाच्या प्रसंगी महिला विकास परिवाराचे संचालक पंढरीनाथ पवार, राजेश जाधव, विशाल वाघ, जे पी यादव, संतोष साळुंके, रामजी पांडे, इतर पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष म्हणजे आमदार निरंजन डावखरे यांच्यातर्फे विवियाना मॉल येथे दिवाळी फराळ स्टॉल लावण्यासाठी मोठे सहकार्य परिवाराला दरवर्षी मिळत असते, त्याचेही विशेष आभार मानण्यात आले.
महिला विकास परिवारतर्फे सातत्याने गेली सात वर्ष निरनिराळ्या ठिकाणी दिवाळी फराळ विक्री केंद्र आम्ही उघडतो. या माध्यमातून शेकडो महिलांना या दहा दिवसामध्ये, एक आठवड्यामध्ये फार मोठा रोजगार मिळतो. हा दिवाळी फराळ बनवणारी एक टीम आहे महिलांची, त्यांना तर रोजगार मिळतोच चांगला, परंतु ही विक्री केंद्राच्या माध्यमातून देखील आमच्या बचत गट जे महिला विकास परिवारातले आहेत त्या महिलांना सक्षमीकरणासाठी देखील उपयोग होतो. आज विष्णुनगरमधलं या केंद्राचं आज आपण उद्घाटन केलं आहे आणि हे फराळ जे आहे दिवाळी विक्री केंद्र अतिशय दर्जेदार, स्वादिष्ट असे पदार्थ आणि बाहेरच्यापेक्षा दोन पैसे कमी दराने या ठिकाणी लोकांच्याकरता आम्ही उपलब्ध केले. म्हणजे एका बाजूला चांगला दर्जेदार पदार्थ आणि दुसऱ्या बाजूला महिलांना या निमित्ताने दिवाळीच्या या पूर्वा आधी दहा दिवस सक्षम करणं, त्यांना आर्थिक या माध्यमातून सहकार्य होणं, कारण की जी विक्री होते ती सगळी महिलांनाच दिली जाते. महिला विकास परिवारकडे याचं काही नफ्याची बाजू नाही, ते ज्या ज्या महिला काम करतात त्यांना दिली जाते. मला वाटतं हे एक महिला सक्षमीकरणाकरता उचललेलं एक चांगलं पाऊल आहे आणि ठाणेकरांना मी आवाहन करेन की आपण अवश्य अवश्य आता आज विष्णुनगरला उघडलेलं आहे, माजिवडा असेल, ब्रह्मांड असेल, साकेत असेल, वृंदावन बस स्टॉप असेल, निरनिराळ्या ठिकाणी अशा पद्धतीचे जे महिला विकास परिवाराच्या तर्फे स्टॉल उघडलेले आहेत त्या ठिकाणी जरूर जरूर आपण खरेदी करा अशा प्रकारचं मी आवाहन करतो.
नमस्कार, मी वैष्णवी पवार. आपल्या ठाण्याचे लाडके आमदार माननीय श्री संजयजी केळकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दरवर्षी आपण या ठिकाणी स्टॉलचं ओपनिंग करतो. तुम्ही इथे बघताय की आपण चकली, शंकरपाळी घरगुती महिलांनी बनवलेला फराळ आहे. आपले उपक्रम वेगवेगळे चालूच असतात. आपला हा सगळा माल पुणे, नाशिक, ठाणे, दापोली या विविध ठिकाणावरून येतो. या उपक्रमातून तीनशे ते चारशे महिलांना रोजगार उपलब्ध होतो. यंदाचं आपलं हे आठवं वर्ष आहे. आपला stall Vrindavan, Khopat bus depot, Viviana mall, Saket असेल, T J S B bank Khopat तिथे आपण ठेवणार आहोत. ठाणेकरांना आवाहन करते की तुम्ही नक्की स्टॉलला भेट द्या आणि फराळाचा आस्वाद घ्या. धन्यवाद.